शेड भाड्याने देणे आहे. वर्धमान चौकजवळ इचलकरंजी 60 फुटी रस्त्यालगत 20 बाय 32चे शेड वायरिंग, गारमेंट व इतर व्यवसायासाठी भाड्याने देणे आहे. संपर्क 9309165469.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक 10 महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीमधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधकामाचा कार्यादेश जारी. महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीसाठी 87 लाख रुपयांचा निधी मंजूर. माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते. इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक 10 मधील महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधण्यासाठी सुमारे 60 लाख तसेच कॉन्क्रीट हॉट मिक्स रस्त्यासाठी 27 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. शिवाय त्याप्रमाणे या समाज मंदिर बांधकामासाठी प्रत्यक्ष कामाचा आदेश महापालिकेने जारी केल्यामुळे या भागाला फटाक्याची आतिषबाजी करून साखरपेढे वाटण्यात आले. या समाज मंदिर बांधकामासाठी माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते यांनी सुरुवातीपासून सतत पाठपुरवठा केला. याबाबत रवी राजपूते म्हणाले की, प्रभाग क्रमांक 10 मधील महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीत गेल्या 40 वर्षापूर्वीचे जीर्ण झालेले समाज मंदिर होते. ते खूप कमी वापरात होते. शिवाय सध्याच्या समाज मंदिराच्या जीर्णतेमुळे धोका निर्माण झाला होता. यामुळे व्यायामशाळा, ग्रंथालय, घरगुती व सामाजिक कार्यक्रम घेता यावे यासाठी प्रशस्त हॉल असावा अशी मागणी मी स्वतः महापालिकेकडे केली होती. त्याचा पाठपुरवठा मी करीत होतो. त्यामुळे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर बांधकामासाठी सुमारे 60 लाख व रस्ते काँक्रिटीकरण 27 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला, असे सांगून माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते म्हणाले की, या समाज मंदिर बांधकामाच्या निविदेसह प्रत्यक्ष कामास प्रारंभ करण्याचा पाठपुरवठा केला. त्यानुसार या कामाचे टेंडर काढून त्याबाबत कामांचा कार्यादेश देण्यात आला. यामुळे महात्मा गांधी हाऊसिंग सोसायटीतील नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करून साखरपेढे वाटण्यात आले. दरम्यान समाज मंदिर बांधकामासाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल माननीय उपनगराध्यक्ष रवी राजपूते यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. दरम्यान याच भागात सुमारे 27 लाख रुपयांचे कॉन्क्रीट रस्ते व हॉटमिक्स रस्ते डांबरीकरण यासाठी मंजूर झाले. ते काम लवकरच सुरू केले जाणार आहे, असेही राजपूत यांनी यावेळी स्पष्ट केले. यावेळी शिवाजी जगताप, अरुण निंबाळकर, किरण पवार, संजय गेजगे, प्रभाकर लोखंडे, धनाजी डोईफोडे, धनंजय निंबाळकर, प्रमोद बेलेकर, प्रदीप कांबळे, गणेश जाधव, रमेश गेजगे, अण्णासो राजापुरे, शशिकांत जगताप, विलास गायकवाड, भानुदास आवळे, किसन आवळे, बाळू गेजगे, पुंडलिक जगताप, सुनील गेजगे, आप्पासो गेजगे, पंढरीनाथ आवळे, सज्जन हेगडे, संजय आवळे, बजरंग गेजगे, भास्कर गेजगे, दीपक गेजगे, सतीश निंबाळकर, नामदेव लोखंडे, भीमराव निंबाळकर, संभा जगताप, सूरज गेजगे, अमर निंबाळकर, दावीद जगताप, अभिजित सदामते, मितवा गेजगे, रजनीकांत लोखंडे, अमर आवळे, जगदीश लोखंडे, सूरज निंबाळकर, दीपक शीतल हेगडे, अंकुश येसगे, जगदीश मोरे, लखन हेगडे, शामू जगताप, विजय येसगे, निलेश निंबाळकर व भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.